तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे आपल्या नवीन वर्षाचा पहिला दिवस, पण तसा तर हा ब्लॉग उद्या येईल दोन जानेवारीला, त्या दिवशी दुसरा दिवस असेल म्हणजे उद्याच. आणि आता गेलेत पप्पा बाजारात गेलेत, पप्पांना सांगितलं, बोललो आणा तिथला म्हणजे असं नॉर्मल सिनेमॅटिक शूट आणा कसा घ्यायचा ते पण मी दाखवलं आहे पप्पांना. बघू आता पप्पा कसं शूट आणतायत. आणि जस्ट मी आपलं जे माइनक्राफ्टचा व्हिडिओ तुम्हाला बोललेलो बनवते त्या दिवशी जो अर्धा बांधला आहे त्याचे मी आत्ता सगळे रेकॉर्डिंग ते केले, त्याचे रेकॉर्डिंग सगळे संपले. आता आता फक्त त्याची शेवटची एडिटिंग राहिले, त्याचा थंबनेल बिमनेल बनवून त्याला अपलोडिंगला लावेन. बाकी तर सकाळपासून आज तेच करत होतो, उठलो मस्त आंघोळ ते केली, नाश्ता केला आणि पहिलं काम रेकॉर्डिंगचं करून घेतलं. नंतर बोललो आता आपला व्लॉग पण सुरू करून टाका, कारण काल एक व्लॉग आला आहे, आता आज रेकॉर्ड करेन तेव्हा उद्या व्लॉग टाकेन. त्यामुळं कन्सिस्टन्सी भले आपले व्ह्यूज कमी येतात सध्याला ठीक आहे, पण कन्सिस्टन्सी आपल्याला मेंटेन करायची, त्यामुळे मी व्लॉग बनवत आहे. आणि कसं आहे आता मेथी आपली वाढले, बघू मम्मी बोलत होती काढायची म्हणून, काढायची असली तर तुम्हाला दाखवीन मी आता पुढं. आणि आणि काय आता बघू. तर मित्रांनो आता चाललो आहे मेथी काढायला, आता तुम्हाला दाखवतो ती किती वाढले ती, आता बघा फक्त. हे बघा. मम्मी आले इथं काढायला आधीच. हे बघा आपली मेथी त्या टायमाला केवढीशी होती, आता केवढी मोठी झाली. आणि वास येतोय हो मेथीचा अख्खा मस्त, कडकड वास येतोय मस्त.
कडू कडू अशी. ही देशी मेथी.
हे देशी मेथी आहे. आणि तिथं आपला पालक आहे, हा बघा पालक पण चांगलाच मोठा झाला आता.
किती छोटी छोटी आहे.
आता मम्मी काढायला, पाणी सोडून काढायचे असते का.
कालच सोडले पाणी. कशी आहे?
हे बघा मित्रांनो आपली ऑर्गेनिक मेथी, डाय ह्याच्यातच ठेवू ना डायरेक्ट.
हम्म.
तर आता मम्मी काढते इथं सगळी. आणि ते वांगी ते तर आहेच, त्याच्यातलं एक वांग ठेवलं आहे आम्ही बी बनवायला त्याचा. आणि तिकडं आपले भोपळे ते
अशीच काढतात ना गावाला दोन्ही हाताने मेथी.
त्यांची गावाकडे जास्त असते शेतात, आपण इथं नॉर्मल लावले.
हा, आपल्या मावशीच्यात किती काढतात मावशीच्यात.
आमच्या मावशीच्या इथं तर खूप असते, त्या दर रात्री पेंड्या ते बनवून जातात त्या.
तेच तीन आहेत. तेच तीन आहेत. हम्म. नेला रात्रीच त्यांनी.
दिव्या शाळेत चालल्या आता.
घ्या, रोज तेवढंच घेता येतं.
<laughs> रोज हिला पैसे लागतात शाळेत जाताना, पाच रुपये दहा रुपये रोजचा हिचा. इथं काय चटकं बसतायत तिकडं काढ.
एक जुडी काढली.
एक जुडी निघाली अख्खी.
आहे अजून, पण आता नाही काढायची.
अजून आहे पण आता आजच्या भाजीपुरतीच काढली. हे बघा, अजून आपली एवढी मेथी फक्त त्या कोपऱ्यातलीच तेवढी काढली.
हा, आणि आता लगेच आता दुसरीकडे पण लावायची. हे संपस्तपर्यंत दुसरी खायला येते.
आणि इकडं मुळा आणि भेंडी ते आम्ही लावले या सऱ्यामध्ये, त्या तशी नॉर्मल नॉर्मल यायला सुरुवात झाली त्यांची. हे बघा, इथं सगळे सुरुवात झाली ते अजून इकडं आज तिकडं त्या एरियात आपल्याला मळा चांगला मोठा, जेणेकरून आपल्याला जास्त भाजी लावते.
हम्म. आता ह्याच्यामध्ये हम्म इथं आता टोमॅटोचं रोप लावायचं ह्या सरीला
ह्या सरीला टमॅटोचा रोप लावायचे,
आणि मिरचीचं रोप लावायचंय. रोप तयार झाल्यात आता, फक्त लावायचं बाकी आहे.
लावायचं राहिलंय,
आणि हे पण लावायचं ना आपल्याला वांगी, वांगी, टोमॅटो आणि मिरची.
वांगे लावायचे. चला, आज मी काळे कपडे घातलेत आधीच, चटके वाजतात चटके. तर आता भाजी ते काढून आपण आणि आपल्या एडिटिंग ते सगळं झाले. आता मी थंबनेल बनवत होतो, व्लॉगचं नाही, गेमिंग चॅनलचं. मित्रांनो, इथं आता मम्मी मेथी धुवून घेते.
हम्म. शेतात पण असंच करतात, मेथी काढली का मेथीच्या जुड्या सगळ्या धुवून ठेवतात.
असं नाही का ते फक्त खालचं धुतात.
हम्म, नाही सगळी मेथीची जुडी अशी करून काढतात आणि रात्रभर अशी उभी करून नाही का मावशीच्या इथं ठेवत जुड्या बांधलेल्या, मग पाणी निथळून जातं, एक कपडा झाकून ठेवतात त्याच्यावर, झालं मग.
हा हा हा
ते शेतात पाटाला मेथी धुवायला लईच भारी वाटतंय.
ती माझ्याच वेगळी असते,
हा, आपल्या मावशीच्यात काय काय असतंय, सगळ्या भाज्या, फुलं,
तिथं मजा येते. तिथं सग समोर आहे ना, घरासमोर सगळं शेत आहे, शेतातच घर आहे त्यांचं, म्हणून तिथं मजा येते वाटतं.
हा सगळं शेतातच घर आहे त्यांचं. आता कधी आम्ही तिकडे गेलो ना तर तिथला नक्की व्लॉग करतो है ना, काय काय असते ऊस.
आणि तुम्हाला दाखवतो.
बघ आता कशी स्वच्छ झाली मेथी आपली.
तर मित्रांनो, आता मी चाललो आहे ट्वेल्थ पासिंगचं सर्टिफिकेट आणायला. कॉलेजमध्ये तर ते कधीच आलं आहे, पण मी घेतलं नव्हतं अजून. मग बोललो आज सुट्टी आहे तर ते पण काम करून टाकू, नाही तर राहिलं की राहत जाईल. आणि मग ओमला पण घेऊ तिथनंच, ओमसोबत जाऊ, घेऊन येऊ मग रिटर्न घरी आता. तर चला आता निघतो मी. तर मित्रांनो, हे आहे माझं पहिली ते दहावीपर्यंतची शाळा आणि अकरावी बारावीचा पण कॉलेज माझा हाच होता. इथल्या खूप आठवणी आहेत माझ्यासोबत. तर आता आम्ही सर्टिफिकेट आहे, ओम पण आहे आपल्यासोबत, ओम पण आलता.
गेलो, ओमच्या बारक्या भावाचा आणला, म्हणजे आपलाच बारका भाऊ, त्याचा पण आणला, माझा पण आणला आणि झालं लगेच काम झालं. किती पाच मिनटं गेले असतील ना फक्त. ते पण एक साईन मारायलाच टाईम लागला, बाकी तर सर्टिफिकेट लगेच निघाले. मग ओम भाऊ उद्या कॉलेजला
बघू पोरं काय म्हणतायत.
बघू आता आमच्या ग्रुपमधले बाकीचे काय म्हणतात, तर जायचं आहे, नाहीतर बाकीचे अर्ध्याच्यावर वर्ग तर बोलताय नाही जायचं म्हणून ग्रुपवर अनऑफिशियल.
कधी?
मग ग्रुप चेक कर, पन्नास एक मेसेज आहेत त्या ग्रुपवर.
थांबा बघतो, ऑन the spot बघतो, चालू ठेव.
मास बँक म्हणून हे पण टाकलंय, पोल टाकलंय माहिती आहे त्यांनी. भाई मी ह्याच्यावर काय चुकलंय काय बरोबर काय चेक नाही केलं, डायरेक्ट आणलंय उचलून.
भाई हे बघ, अजून मेसेजच नव्हता बघितला, अठ्ठेचाळीस मेसेज आलेत.
मग तेच बोललो ना, ऑलमोस्ट पन्नास मेसेज आहेत, सगळ्यांनी येस केलाय. नपवाले पण आहेत थोडी जण, बाकी सगळी येसवालेच आहेत.
आपण काय टाकायचं
तू आपल्या ग्रुपवर टाक पोल,
आपल्या ग्रुपवर का?
आलाय बघ ना आपल्या ग्रुपचा पोल. मी पण टाकलाय आमच्या ग्रुपवर पोल, जायचं आहे का नाही उद्या. जर सगळी बोलली अर्ध्याच्या वर जर पोरा बोलली आमच्या ग्रुपमधली जायचं आहे तर जायचा.
ए व्यू वोट का नाही येते?
अरे आधी वोट तर कर मग दिसशील ना. हा बघ दोन्हीकडे आणि दोन्हीकडे वोट टाकले तर पण नाही पण एक टाकलं. हो नाही हो नाही करत बसलाय त्या ग्रुपवर. चल मग जाऊ, धर सर्टिफिकेट.
चल
नको काय,
चल दे दोन, माझ्याकडेच ठेवतो सगळं.
याला सोडतो आता याच्या बिल्डिंगच्या इथं. आम्ही म्हणजे ह्याच्याच बिल्डिंगमध्ये आहेत पण बाजूलाच जरा कोपऱ्यात. आता याला घराच्या इथं सोडतो त्याच्या ना, मी पण निघतो आता घरी. आणि आपला तो गेमिंग व्हिडिओ पण बनवून तयार झालेला आहे, उद्या तो पण टाकेन त्या गेमिंग चॅनलवर. तुम्हाला गेमिंग चॅनल बघायचा आहे का तो कमेंटमध्ये सांगा, मग सांगतो तुम्हाला तो चॅनल कोणता आहे. त्याच्यावर उलट कमी सबस्क्रायबर आहेत आपले ह्या चॅनलपेक्षा. नंतर सर्टिफिकेट ते घेऊन मी आता घरी आलेलो आहे. ओमला पण सोडलं आणि इथं मग ठेवलं आहे चहा बनवायला ठेवलं आहे इथं मम्मीने. मग आता चहा बी पिईन मस्तपैकी आणि लागेन आता या ब्लॉगच्या एडिटिंगला. तर मित्रांनो चहा तर बनवत होता, त्यानंतर आम्ही गेलो आमच्या कंपाऊंडच्या बाजूचे जरा साफसफाई ते करून आलो आहे जस्ट. बोललो तिथं काही कचराच होता सगळा, ते कुठं व्लॉगमध्ये घेऊ म्हणून तो काही घेतला नाही. जरा साफसफाई केली, थोडं सुकलेलं गवत ते होतं ते सगळं जाळलं. आणि त्यानंतर आपला चहा पण आहे, चहा गरम केला, गार झालता तो अक्का, मग चहा गरम केला, आता तो पितो मस्तपैकी. मित्रांनो हाच होता आपला आजचा व्लॉग. व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर बिलकुल पण विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, गुड बाय.